पाणी साचलंय, पावसाचं पाणी साचलंय वळणामध्ये. न- धुतो गाईला, पुन्हा म्हशीला पाण्यामध्ये बसून पण लागले. हाय काय धुवायचं गाईला शेणानं पण आल्या हो. म्हशीचं वासरू पण पाण्यामध्ये बसलंय. म्हैस तिकडे पडकामध्ये चरायलेली. आणतो गाईला. येत नाही पाण्यामध्ये गाय, वाढावं लागेल. चल. गुडघ्याच्या वर पाणी, नितळसर पाणी. चल. ये ये चल. धुतो गायला. आली गाय पाण्यामध्ये. पाय घसरायला लागली. शेवाळ झाले झाले. हाय हाय. आधी पाणी टाकून घ्यायचं अंगावर, म्हणजे शेण निघत लगेच. ऐक सर माग सर. ऐ.
आई पाणी टाकून घेतो अंगावर. पाणी टाकलं म्हणजे गाई समजा शेण मुरलं की निघत ते लगेच ना, केस निघते. तर लाईक करा व्हिडिओला. दोन तीन दिवसाला दोन तीन दिवसाला गायला धुवा लागते. शेणानं चिखलानं लय घाण झाली. पण पाणी पावसात साचलेलं पाणी पोळ्याच्या आदल्या दिवशी पाऊस पडलेला होता, वाहनामध्ये पाणी साचले. आता पाण्यामध्ये आलं की उभारती, हालत नाही. हो, पहिल्यांदा पाण्यामध्ये येत नाही. वासराचं चरायचं मस्त.
शांत उभारली. पाणी मारलं तर शेण लगेच निघायला लागले. एकदम चिखल बसलेला आहे. शेती समजा शेणानं घाण झाले, चिखल शेण बसले. आणि मोनी ती मस्त राहिली बघा. झाली काय धुवायची तिला घेऊन. हाय उभार पाणी तर. हा तिकडे चल. आय खडूळ झालं पाणी, पलीकडे नितळसण पाणी. म्हशीला घेऊन म्हशीला पण धुवायचं. फडकामध्ये चरायली म्हैस. लाईक करा व्हिडिओला. उभारली काय बांधावर, म्हशीला जाऊन आणायचं, म्हशीला पण धुवायचं. ए उभार, कशी पळायला लागली. आणि नितळसण पाणी काही नाही, आता खडूळ झालंय.
लय मोठं साचले वळणामध्ये पाणी. पोळ्याच्या आधी पाऊस पडलेला आहे. त्या पडकामध्ये निघायला लागले पाणी, त्यामुळे चारता पण येत नसेल, चिखला चारा घाण होतंय. इथं म्हशीला घेऊन एक म्हैस बसती पाण्यामध्ये. लाईक करा व्हिडिओला. म्हैस लांडग्या झाडाला बांधलेली. हल्या ए हल्या चरान झालती म्हणून बांधले तिला. गाय पण आराम झाली, आराम झाली की पाण्यावर नेलती, पाणी पिली. पाणी पिली पुन्हा धुवावं म्हणलं तिला. चिखलानं पण लय घाण झालती. आमचं सोयाबीन पिवळं पडायला लागलं आता. छत्री अडकवली लिंबाला, त्याची म्हशीकड म्हशी ती धुवायची. वॉन्टेड म्हैस पण आराम झाली. नेतो तिला लांडग्या झाडाला बांधली होती. लांडग्या झाडाला सोडून वनामध्ये पाणी साचलं इथं, लगेच पाण्यामध्ये जाऊन बसती. चल वासरं पण इकडं आले. इकडे त्यातला पाय अडकून मशीन पाय अडकून घेतला डावीमध्ये. चल बाई चल ये मागे कुठं चल. पाण्यात बसायचे का? तो तू म्हशीला पाण्यामध्ये. हम्म गाय उभारली तिथं वळणावर, खाऊन आराम झाली. ए राणे म्हणे आल्या इकडं पाणी, तिकडं कुठे? चल आली. वस्त्र पण मागे यायला लागले. ए मार नोक राणे, राणे बघ मग लय मार खाते जाता तू. राणे मार नो बघ, इकडे चल चल राणे. हम्म, चल मार नोक तिला.
जायली म्हैस पाण्यामध्ये, बसती वळणात थोडा बस द्यायची, पुन्हा घासायची थोडं तिला. ऐक प्या पाणी पण, पुन्हा बसा. बसली बसा. ऊन पण लई लागाल तर शिराळ पण लई चांगलं. मग गाय तुझं ऊन होतं. अशी पाणी दिसले की लगे पाण्यामध्ये जातात, खोल पाण्यामध्ये जात नाही, लगेच बाहेर येते. थोडंच पाणी असलं ते बसती. राणी का मारायलीस? मग राणी पण येऊन उभारली इथं, वगैरेला माराल ती. राणी बघ गेली बा मारायला. बारकी असताना मोठ्याला मारती राणी. गेलं म्हशीचं वासरू तिकडं पलीकडं गाईकड. राणी तिच्या मागेच फिरायली. राणी मारनो चर तिथं राणी. बघ आले आता म्हैस पाण्यामध्ये, आता तू येणार आहेस का? म्हैस मस्त लोळायली, वासरू पण आलं म्हशीकडे. लाईक करा व्हिडिओला. ये काय पण रवण करणार ती उभारली तुली शेणात तिला घाण चालती, लागली रवण करायला. आता राणी गेली तिच्याकडे. म्हणे तुला करायची का आंघोळ? पाण्यामध्ये येतच नाही वरती, तिला धूज देत नाही, पाण्याला भीती आहे. एकदा धुलं तर त्या तिथं पुन्हा पाणी प्यायला जात नाही, आणि हिला धुतच नाही. राणीला एकदा तळ्यामध्ये कोणी घातलं होतं, सोनीला पण घातलं होतं. सोनी घरीच ठुली, चरत नाही लय सोयाबीनला पळते गाय गाय म्हैस मोरी पळती, गाय मागे राहते, त्याच्यामुळं सोनीला आणलं नाही. गाई सोनी घरीच आहे. उद्या आपा घेऊन जाणार तिकडे माळावर. आमचं आलं नाही शेतामध्ये ती पण, त्याच्यामुळे घरीच ठेवले. वॉन्टेड जरा वासरू.
कसं म्हशीच तिला घासायला लागली. घेतलं पाणी. मशीन आता खडूळ केलं, गाईनं पण केलंय. पाणी पिली म्हैस पण, मग पिली नव्हती पाणी. गाईला धुवायच्या आधी तिला पाण्यावर आणलं होतं, पिली नाही पाणी. पुन्हा तिला गाय धुवूनच पुन्हा मशीन पाण्यावर आणावं. म्हैस पाण्यामध्ये बसली, बसली लागली लोळायला. चालू राहू द्यायची अशीच. पुन्हा बाहेर निघाली की घासायची तिच्या अंगावर मळ झालाय. राणी ये, चल जायला बघ. रानू चल लवकर. वासराला मारीत तितकं गेलती गाईपर्यंत. वासरू आलं पाण्यात की लागली चरायला तिथंच. मोनी आली की जवळ. मोने राणे ये, चल चल लवकर, चल चल जायला बघ वरी आम्ही. चल येईल का राणे? जायला बघ, चल लवकर, चल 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 चल, पळ पळ पळ. काटे गुस्ती येईल. पाणी पिलीस का? काय झालं तिला मारायला? ए रानू इकडे चल. आली राणी पण इकडे. रानू ए बाय, काय झालं तर मारायला? जाऊ उभारली. ए म्हणे थांब की, काय महागच उभारली राणी इथं. मारू लागतंय. मोनी जायली बघ तिकडे. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ रानू, रानू इकडे बघ. बघ जवळ आली. हा तसंच उभा राहायचा. का माराल ती वासराला? काय काय बारकी असताना मोठ्याला मारावी. इकडे बघ राणे, इकडे बघ, एकदा एकदा बघ, एकदा बघ. खराब झाली राणी, जुलाब लागल्यामुळं राहील नाही. ए मार नो मोने. शांती येऊन उभारली. जायची चराय, जा जायला बघ. सावलीला यायचे का राणी? यायचे का? चरायला लागली राणी. ए मार नो.
मारायली राणीला. मोने मोने हो एकमेकाला काय झालं मारायला? मारनो बघा मग. बघा म्हैस कशी लोळली पाण्यामध्ये. अगं हो, काय झालं गे मारायला? मारून लागतंय का मारायलीस? हे राणी जाऊन उभारली, मोनी मारायली तिला. इकडे बघ, का मारायलीस? होय भवानी तिने उभारली, पाणी ती केली, आराम झाली. आता आल्यापासून चरली आहेत म्हशीचे वासरू. राणी मोनी तिने एकीकडेच आहेत, दोन्ही एकीकडे आहेत. गाय ती पाठीमागे चरलेली होती म्हैस मोनी. पोळ्याला हिला वार्निश लावलं होतं, बारीक बारीक शिगायचं. घुंगरू बांधले, मुरकी नवीन घातली. घातली का मुरकी नवीन? ऐ आता मारून बघ बरं का, लय मारतो बघ. बघ खाजवली कशी उभारली. ए राणे, राणी लागली चरायला. रानू चरा, येऊ ना बघ आता तिथं थांब. तिला मारलं की बघ मग. म्हैस लागली पाण्यामध्ये लोळायला. थांब की तिथंच, मग काय थांब तिथं, चल चल. मारून बघ राणीला पाण्यात पडेल. राणी इकडे वरी चल चल बाई, मारती बघ ती. चल चल लवकर ये इकडे इकडे ये. खाऊ मग मारती जा. मस्त गवत आलंय, कवळ गवत आहे. शेंडे शेंडे तोडती आहे. तशीच वासरू पण आलं वरी चरायला. लाईक करा व्हिडिओला. राणी इकडे चल चल चल, आली बघ आली बघ आली बघ, चल. मारती वादा तू म्हशीच्या वासराला मारत जाऊन तुला मारती ती.
रानू म्हणून लागली चरायला आता. राणी पण चरायली. वासरू पण म्हशीचं बाहेर आलं, पाण्यात बसलं होतं जाऊन. म्हैस पाण्यात गेली की म्हैस बघा कशी लोळलेली पाण्यामध्ये. लाईक करा व्हिडिओला. रानू गे रानू मस्त चरायलेत वासरं. गाय पण रवंत करीत उभारली तिथंच. धुली पाण्यातून वर आली तिथंच उभारली. म्हैसवर पाण्यात येतं तिला उभारू द्यायचं, पुन्हा चारायला घेऊन जायचं. तीन वाजलेत. म्हैस पण दहा पंधरा मिनिट बाहेर काढायची. साडेचार वाजता चारतो. धुवायला पण उशीर झालता. थोडं बसू द्यायचं म्हशीला पाण्यात. म्हणे घरी एक बारकी कारवड आहे अजून. गाय येली ती चार पाच दिवस झालं. तिची कारवड आहे घरी. चार कारवडी झाल्या बारक्या बारक्या कारवडीत. म्हणून सोनी महिन्याचा गॅप आहे त्यांच्यात. ही लय बारकी आहे राणी. तशी तिसरा महिना हिला. गाय घरीच असते जी. तिला येतो शेतामध्ये घेऊन. गवत पण न्यायचं ती मेळ लागाना म्हणून शेतामध्ये आणलं हिला. गवत पण न्यायचा मेळ लागाना म्हणून शेतामध्ये आणलं होतं. मस्त राणी पण चरते आता. दोन तीन दिवस चरत नव्हती, त्याच्यामुळं पण लईच खराब झाली. जुलाब लागल्यामुळं पण पेंड असते, दूध असते. चांगली होती राणी, बारकी होती तेव्हा. रानू लाईक करा व्हिडिओला. मग खाली गेली कशी उभा राहिली, निवांत उभारली राणी. वजड पण लय व्हायला लागले तर आता बारक्या वासराला औषध पण लावता येत नाही. हो, लाईक करा. दोनच लाईक केल्यात.
गाई पण अजून असं उभारलेली. म्हैस व पाण्यातून बाहेर आली नाही अजून, पाण्यातच रवण करीत बसली. ए थांब, पाण्यात रवण करायली. वासरू पण तिथे चरायला लागले, राणी मारायला लागली तिला. यायचं गाईला घेऊन, गाय पण चरायला लागली. आता म्हशीला पाण्यातून बाहेर काढायचं. चार साडेचार पण चारायचे. पुन्हा उशीर झाला घरी, वासरू आरडत आहे. गाय पण नाही. ए मसाडे, चला बरं झाले की. काय झालं गाईला? वन टू बरं झालं की लोळायची कवळ लोळतीच. आता बंद करतो व्हिडिओ आता.